हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. 2 दिवस कसे साफसफाईमध्ये गेले, अक्षरशः थकवा होता, तुम्हाला बोललेली होती. तर आता सध्या माझ्याकडे 2-3 दिवसच आहेत आणि सगळं काम बाकी आहे, सामान आणायचं आहे आणि खूप खूप काही शॉपिंग आहे बाकी. तर तुमच्याशी मी शेअर करेनच, तुम्हाला जे बोललेली होती तसं. तर आत्ताच मी बाहेर जाऊन आली आहे आणि मला कळलं आहे का आमच्याच फ्रेंड सर्कलमध्ये ज्यांना मी काका बोलते, तर त्यांचा आज 70वा बड्डे आहे. तर बड्डे निमित्ताने बडीने म्हणजे उषाताईंनी छोटंसं त्यांच्यासाठी सरप्राईज ठेवलं आहे. मला कॉल केलेला का श्रद्धा ये काकांसाठी, मी म्हणले नक्कीच येईल. तर येस, आजचा दिवस त्यांच्यासाठी स्पेशल आहे. तर मग असं वाटलं का चला त्यांच्यासाठी ब्लॉग करूया. तिथे गेल्यावर काकांशी थोड्याशा गप्पा गोष्टी करेन आणि त्यांची काय स्पेशालिटी आहे तेही तुम्हाला सांगेन. तर चला माझ्यासोबत तुम्ही बड्डेला कंटिन्यू राहा. आणि गाईज, आमच्या लीलाधर काकांचा 70वा बड्डे आहे, तर आपण चला त्यांच्याशी बोलूया की काय.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काकांची खूप मोठी खासियत आहे की खूप छान डान्स करतात. त्यांच्या सगळीकडे अक्षरशः कलेचं काय बोलाल, एक असं मस्त असं भांड असतं ना, म्हणजे मडकं असं भरलेलं आहे. ते काही कुठल्या त्यांना कुठली अशी गोष्ट येत नाही असं होऊच शकत नाही, कारण काकांची कडे सगळी व्हरायटी आहे, खूप सगळे स्टाईल आहेत, ते सगळं मिमिक्री करतात, छान अँकरिंग करतात, छान डान्सही करतात, असं आहे. तर काका तुम्हाला काय वाटतं?
खूप बरं वाटतंय आज तू माझ्या ब्लॉगमध्ये मला घेतलंस त्याबद्दल सर्वप्रथम मी तुझे आभार मानतो.
Thank you.
खूपच सुंदर, बरं वाटलं. मित्रांनो, माझं वय आता 70 आज मी पूर्ण केलेले आहेत, 71 सुरू झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होते, त्यामुळे मी 70पर्यंत पोहोचलो. असेच आशीर्वाद असतील तर मी 100 असे सहज पूर्ण करेन.
नक्की.
तसेच आशीर्वाद तुमचे असू देत एवढंच मी या माध्यमातून सांगतो. कलेच्या माध्यमातला मी एक माणूस असल्यामुळे मी तुम्हाला एवढं पण सांगेल, कला ही अशी चीज आहे, तिची जर व्यवस्थित जोपासना केली तर तुम्ही या वयापर्यंत हे फिटनेस जे बघताय ते फक्त डान्स आणि डान्समुळे.
डान्स.
आज श्रद्धाला तुम्ही ओळखत असाल, ही एक अशी कलाकार आहे की
मी काकांना मी सांगू शकते की म्हणजे मी 5वीला होती तेव्हा इथे बालकुमला कॉम्पिटिशनला आलेली, तेव्हापासून मला काका ओळखतायत, म्हणजे अगदी लहान असल्यापासून. तर अशी काकांची आणि माझी ओळख म्हणजे दादांच्या कॉम्पिटिशनमुळे झालेली होती. आणि ही आमची जे काका एवढे छान दिसत आहेत आणि काकांचं असं तेजोमय असं फ्रेश असं चेहरा असा असतो ते हिच्यामुळे.
हो, मी कबूल करतो.
हिने आज फिट ठेवलंय यांना.
बघा, तुम्ही फक्त माझं जेव्हा स्क्रीन घेतलं तेव्हा मला सगळ्यांना आवडलं, काका किती सुंदर दिसत आहेत. पण जेव्हा माझी बायको बाजूला येते तेव्हा काकांपेक्षा बायको सुंदर दिसते असं नक्कीच तुमच्यात समजेल. एवढी सुंदरता हिच्यात लपलेली आहे, खूप सुंदर. आणि तिच्यामुळे आज मी जे काय आहे, फिटनेस जे काय आहे ते आपल्या घरच्या या माझ्या क्षमा हिच्यामुळे मी आज इथे तंदुरुस्त आहे.
येस, क्षमा क्षमा काकी.
आणि माझी ही मित्रमंडळी आता ताई दाखवेल तुम्हाला सगळ्यांना की ह्या सगळ्यांचे आशीर्वाद अगदी पाठीशी असल्यामुळेच आज मी या ठिकाणी व्यवस्थित आणि सुंदर 70 वर्ष काढून तरतरीत आणि मस्त आजही मी आत्ता डान्स करून आलो, मंगळागौर बसवून आलेलो आहे एका ठिकाणी.
येस, या सगळ्या. येस, बघा,
आणि असं जे काम आहे ते मी करत असतो. आणि मित्रांनो,
त्याच्यामुळे काका तुम्ही फिट आहात. बघा, डान्स या क्षेत्राला जे कोणी नावं ठेवत असतील तर तुम्ही लक्षात ठेवा, ही साधी सुधी गोष्ट नाहीये.
करेक्ट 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 नाहीये, तुम्हाला फिट राहण्यासाठी कोणताही व्यायाम करायची गरज नाही, फक्त डान्स करत राहा आणि आनंदी राहा, सगळ्यांना आनंद देत राहा आणि त्यामुळे मिळणारा आनंद त्यांना मिळू देत आणि त्याच्यातून तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळते.
आयुष्यभरासाठी फिट राहण्यासाठी ही खूप छान, कोणताही व्यायाम करायची गरज नाही.
धन्यवाद, धन्यवाद,
खूप खूप thank you काका, तुमचं आयुष्य असंच खूप छान छान तेजोमय होऊ दे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि ही अशीच कायम तुमच्या सोबत राहू दे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि साई ना आला?
साई येतोय.
हा, काकांचा मुलगा साई तो आला नाहीये, तो थोड्या वेळाने येईल तर तुम्हाला मी दाखवेन. गणपतीनेच मूर्ती दिली आहे गणपती. गाईज, आमच्याकडे आता गणपती येणार आहेत, फक्त ह्या गणपतीला सोंड लावायची बाकी आहे.
हो, तेही लावणार आहे.
आणि ह्या गाईज, हा गणपती असाच आहे, खूप बोलतो. या मूर्ती, तुम्हाला ह्या मूर्तीसाठी जर डायमंड वर्क करायचं असेल, फेटा बिटा घालायचा असेल तर तुम्ही सांगा, आम्ही फक्त. काका कसं गिफ्ट आहे?
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
छान आहे ना? हा, खूपच खूपच भारी.
प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात जशी आपण गणरायाची पूजा करतो तसं गणरायाची मूर्ती मला दिली.
येस, मग मस्त मस्त. आता ये इथे तू. तुम्हाला काकांच्या फिटनेसच्या मागचं रहस्य म्हणजे सगळ्या महिलांचं त्यांच्या बरोबर राहणं आणि पाठीशी असणं हे खूप असतं. तर त्याच्यामुळे त्या काय बोलतात तुम्हाला दाखवते. ती बडी आणि ह्या त्यांच्या सौभाग्यवती आणि ही, हा आता ओळख झाली. आणि ह्या काकांच्या सगळ्या फ्रेंड्स आणि आमची माडी काकी. तर तुम्हाला काय वाटतं? हा पहिले तुला काय, हा, हे सगळं सरप्राईज बर्थडेचं हे बडीने दिलेलं आहे, तर काय वाटतं तुला काकी? बोल. नाही परत बोल, त्यांचं फिटनेसचं रहस्य सांग तू. त्यांनी सांगितलं तू काय.
कडक श्रावण पाळा आपोआप.
व्हेरी गुड, येस बडी. तुला असंच कसं सरप्राईज देणं सुचलं ते सांग.
नाही, असं काय नाही, लीलाधर भाऊंचं जेवढं सांगावं तितकं कमी आहे.
हां.
कारण लीलाधर भाऊ असे एक व्यक्तिमत्व आहे की कधी हसरे आणि सगळ्यांना हसवणारे आहेत ते. आणि मला वाटते आम्हाला डान्स कॉम्पिटिशनमध्ये इतकी मदत करत असतात. त्यांची फिटनेसच डान्स आहे आणि त्यांना फार आवड आहे डान्सची, कारण त्यांच्या शरीरामध्ये ती कला आहे डान्समध्ये करण्याची. आणि खरंच मी देवाचरणी प्रार्थना करते त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि असंच हसत खेळत मस्त सगळ्यांना घेऊन ते एकत्र कार्यक्रम करत असतात.
येस.
आज आमचा कार्यक्रम लीलाधर भाऊ नसले तर अपुरा असतो कार्यक्रम, म्हणून आम्हाला लीलाधर पाहिजेच असतात सगळ्या कार्यक्रमाला. आणि खरंच प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझे मिस्टर असू दे, मी असू दे, विकेश, संजना, आम्ही सगळे आमच्या घरातली पूर्ण फॅमिली, नाना, भूषण भाऊ सगळेच, म्हणजे जेव्हा आम्ही कार्यक्रम करतो तेव्हा आम्हाला लीलाधर भाऊ हवेच असतात. का ते त्यांना एकदा त्यांच्या हातात माईक दिला की ते माईक सोडत नाही, कारण त्यांना लोकांना एंटरटेनमेंट करायचं, त्यांना लोकांना कसं बसून ठेवायचं जागेवर हे त्यांच्या हातामध्ये आहे आणि ते बरोबर ते काम त्यांचं परिपूर्ण करत असतात.
हा, बरोबर.
आणि मी एवढंच सांगेन की त्यांना जी देणगी दिलेली आहे देवानी सगळ्या गोष्टी करण्यासाठी, डान्स म्हणा, कॉमेडी करायची, नाटकामध्ये ऍक्टिंग करायची, ह्या सगळ्या कला त्यांच्या याच्यामध्ये आहेत आणि त्यांनी ते सादरीकरण केलेलं आहे पहिल्यापासून.
हा.
आता ते आमच्या भोईर परिवारावर जे पहिल्यापासून आहेत, सुरुवातीपासून ना आतापर्यंत, मला ते 70 आहे पण वाटत नाही 70 आहे, मला वाटते 50 वर्ष काय 40 वर्ष काय हे त्यांच्यासाठी कमी आहे. आणि आज त्यांचा जो वाढदिवस, कारण दादा नाहीये, दादा बाहेर गेले तिरुपतीला आणि नाना सुद्धा घरी आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या मैत्रिणी विचार केला की चला आज 70 त्यांचा वाढदिवस आपण ऑफिसमध्ये साजरा करूया, म्हणून आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून हा वाढदिवस त्यांचा साजरा करत आहोत.
हो.
खूप आनंद होतोय. असंच देवाचरणी प्रार्थना करते का येत्या 100वी त्यांची अशीच वाढदिवस मोठी करावी.
वा वा, टाळ्या. येस, फुल तिथपर्यंत सून येईल. तो पार्टी कधी देणार?
पार्टी आजच
हा,
ए ए नाही, आमचा श्रावण आहे, तुम्ही आम्हाला पार्टी द्यायला पाहिजे, तिरुपतीला नाही.
होती, तुम्ही आला नाही. तिरुपतीला पार्टी ठेवली आहे ते जगदीश.
बोला.
हो, करायची आहे.
आणि ते एवढं फिट आहेत
मग
पुढच्या वर्षी एकातरी करतोय.
ना, नक्कीच त्यांची 100वी साजरी करतात.
येस,
कारण लीलाधर भाऊ असेच गोड आहेत, असेच हसत राहा, मस्त राहा, गोड राहा आणि सगळ्यांना नाचवत राहा, कारण ते सगळ्यांना नाचवत असतात.
गोड. हा हा, अलिबागला, अलिबागला.
हो, चला अलिबागला, चला, चला ठरवा, नो प्रॉब्लेम.
दादा नाही येऊ दे.
चला, असं चला, आता
चला अलिबागला.
ए चला चला घर.
चलो अलिबाग चलो. पेट्रोल वाचवाय हटूश, डिझेल वाचवू हटूश, हटूश पान बाई हटूश. ए चला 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 बस झालं. आता किकीचं पान खेळूया. हा चला, हात करा असे. किकीचं पान बाई की की करा. किकीचं पान बाई की की, सागर माझा तू.
ए,
वा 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 वा. हे चला चला, आता लसूण बाई खेळूया.
खूप खूप छान छान छान. चालेल,
चला.
झाली आहे.
तुला का
बाय राखी, बाय. शनिवारी ये.
Thank you. या 5 जणी या, 5 जणी.
मोबाईल.
ऍक्च्युली 70 लोक पाहिजे, पण ठीक आहे, 7 जणी असतात.
अगे ए जा ना तिथे, तिला हात लाव ना तू ते त्यांना.
हे नको ना, हात लावू, ओवाळा ना, पाणी शॉर्टकट मारते.
सकाळी ओवाळलं
मग सकाळी ओवाळला, आता नाही ओवाळू शकत.
ना, आता आहे ना तुम्ही.
ओवाळ ओवाळ तू ओवाळ.
भाऊ
कशी कशी आमच्या बहिणींचा मान.
काय ओव्हर ऍक्टिंग काय ओव्हर ऍक्टिंग करता तुम्ही?
मग तेच ना, बायकोचा तर बहिणींचा मान.
ओव्हर ऍक्टिंग
लगेच लगेच 50% ऑफ आहे.
कोणती ना? मी काय केली? शांत बस, जास्त बोलू नकोस.
लगेच 50% ऑफ आहे कला दीदीला. त्याला लगेच ओवाळल्यानंतर.
हा, रक्षाबंधन येते. बहिणी किती आहेत?
कशाला अंगठी वगैरे प्रेझेंट नाही रे.
काही हरकत नाही.
हे राखी आणल्या का सगळ्यांनी?
हो ना, मी बोलली ना ताई, ओवाळल्यानंतर कला दीदी लगेच 50% ऑफ आहे. आम्हाला वाटलं काका बोलवतील आम्हाला.
काय बाबू काय?
आयुष्यमान व्हा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या.
होणारच होणार, ते सगळे होणारच.
आई आई भारी बोलते तुझा पोरया.
बहिणीला विसरू नका.
कधीच नाही. लाडकी बहीण आहे ना सगळे.
नाचायला द्या मला. मी लाडकी बहीण.
माझी लाडकी बहीण योजना आलेली आहे.
लाडकी बहीण.
नाचायला कोण कोण लाडकी बहीण काय?
सगळे
सगळ्या
हा, लाडक्या बहिणी.
सगळे.
कोणतरी एकाचं नाव घेतले.
एकच नाव नाही घ्यायचं, सगळ्या लाडक्या बहिणी.
हा, ठेवा. हा, सगळे होय की नाही?
बापरे, काय खरं नाही बाबा.
बघितलं कोण काका दिला असं हे नाही दिलं.
सगळ्या बहिणी कारण केलंय पूर्ण.
आमच्याकडे ज्येष्ठांचा कार्ड पण होतं.
सगळ्यांच्या ह्याच्यानं ताई भरभरून बोलली आहे.
सकाळी हो आठवण
ते सकाळी भटजी पण बोलताय.
नाही ना, ज्येष्ठ नागरिक होऊन गेले कधीतरी.
70 वर्षाचे तुम्ही काय?
श्रद्धा दिला ज्येष्ठ नागरिक.
पण कधीच कुठे गेला नाही.
आहे की आहे.
पण ते बँकेतून दिलेलं आहे, चालतं ना ते.
हो, ते सगळ्यांना टाकायचे, सगळ्यांना आरती केल्या.
29 तारखेला सगळ्यांना 1500-1500 3000 रुपये येतात, काळजी करू नका.
काय बोलला ते उद्या बोले ते बोलत गप्प बसा.
ते मी मीच टाकणार आहे, बोला ना.
उद्या भेटतात तरी.
नाही, 1500 एकनाथ शिंदे देणार, 1500 माझे.
रक्षाबंधनला, मग आता मी बोलताना बोलू नका, बायकोने सांगितलं.
रक्षाबंधनला.
ओवाळणी.
हो, आजच्या ह्याच्यामध्ये पण त्या दिलंय ते युट्यूबला, रक्षाबंधनला बहिणीला भाऊ देणार, हे देणार.
बहिणी घरात राहतील ना रक्षाबंधनला?
बँकेत ATM का ATM घेऊन.
बँकेत.
साल साल के
50,000.
वा वा वा.
Happy birthday to you, happy birthday to you.
ओहो, मला अंगठी प्रेझेंट नका करू.
थांब थांब थांब.
खूप उदंड आयुष्य लाभो, असे हसत राहा, मस्त राहा.
तोंडात आहे ए, तू केलेली बरोबर 9 जणी आहे.
ए माझा अवतार.
हे 7 जणी पाहिजे हा?
अरे असंच कर रे.
17 जणी.
9 होतील मग. नाही तिने केलं तर 9 होतील.
ए, माझा अवतार आहे.
भरपूर आयुष्य लाभू दे बाई.
मंडळाचा आभार.
आशीर्वाद आहे
बोल ना, बोल ना.
तुमच्या.
आमच्या तुम्हाला साष्टांग नमस्कार.
वहिनी नावानी बेनी.
चलो, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday dear Baba, happy birthday to you. May God bless you, may God bless you.
हे घ्या.
Happy birthday to you, happy birthday to you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या म्हातारीला पण शुभेच्छा.
बार बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है आरज़ू.
म्हातारी साडी नेसून यायचं ना.
तुला माहिती
Happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday to me, happy birthday.
dear भाऊ.
ए शॉल कुठे?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
घाल ना. अरे घाल रे.
तुम्हा सगळ्यांनी जे मला सहकार्य केलेलं आहे, आजचा माझा वाढदिवस साजरा केला, तुमचे खरंच मी आभारी आहे. असेच आशीर्वाद असल्यामुळे मी 70पर्यंत नक्कीच पोहोचलोय, पण असेच आशीर्वाद शेवटपर्यंत राहिले तर मी नक्कीच 100 पूर्ण करेल असं मला वाटतं.
100 पुरी करावी अशी आमची पण अपेक्षा आहे.
धन्यवाद.
नाही, घाल, हातात घाल.
आता करू काही
आणि संजना नाही.
आता बोलतो तुझ्याशी.
आतून ओपन करा.
वा, खूप सुंदर.
अजून बघितलं पण नाहीये.
ह्या कल्पना बॉक्सवरूनच केली मी.
हा, तेच ना. हा.
खूप सुंदर.
हे विकेशचं सगळं.
वॉच मस्त.
वा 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 वा. हे गिफ्ट आज दिलेलं आहे, ते आठवणीने जपून ठेवेल. 100व्या वर्षी मी घालेन परत.
उद्यापासून घाला.
उद्यापासून, उद्यापासून
विकेश आता घालायचा.
घाल बाबा. घाल तुमच्या हातात.
मस्त बघ वॉच आहे.
ते कागद तरी लागेल. कागद नको तू घेऊ ना, मी सांगते ना कागद.
काय एकदम सरप्राईज केलं मला, घरून आलं माझं मन.
100 नवरी सोनं आहे ते साहेबांचं आमच्या.
खरं आहे.
हम्म.
सकाळी कल्पना मी भेटून आलो की ना, काय कल्पनाच नाही मला.
नाही, सरप्राईज
मी आता डान्स करता करता चला जायचं, लवकर जायचं, लवकर जायचं.
दादा असता तर हॉल भरला असता, आता दादाच नाही ना.
हा मग दादा असल्यावर दरवर्षी बोलवतात मला. क्या बात है.
पॅन्ट कमी करायला.
करतो करतो.
मस्त मस्त.
नाही, खरंच म्हणजे काय जबरदस्त सोपं नाही ना.
दादांची जागा त्यांनी भरून काढली. दादांची जागा त्यांनी भरून काढली ना.
नाही म्हणून.
संध्याकाळी ये.
संध्याकाळी 7 ते 10 मी नाही.
सगळे जण नाश्ता करायला बसलेत.
राहुल, हे घे.
समोसा.
अरे.
काकांच्या बर्थडेचा ब्लॉग 70वा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर
लाईक करा आणि शेअर करा
शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायला नका.
तोच तुमच्यातर्फे मला मिळालेला प्रेझेंट असेल, तेव्हा लाईक करायला विसरू नका मित्रांनो. उद्याचा हा ब्लॉग जो आहे तो असा प्रसिद्ध करा, तोच माझ्यासाठी प्रेझेंट असेल 70 वर्ष. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. All the best.
Thank you.